शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट सध्या समोर आहे. खास करून आपल्या राज्यातील थकबाकीदार कर्जदार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे आपले कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यासोबत आपल्या राज्यातील ज्या काही महिला आहेत अशा सर्वांसाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे. कारण की आजच्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यातील एक सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय कृषी आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाशी केलेल्या सकारात्मक चर्चा आणि पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सोयाबीन आणि कापसाचे हमीभाव जे आहेत ते जाहीर केले आहेत. आणि मित्रांनो, आपल्या या निर्णयामुळे आपल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळाला आहे, तर आर्थिक दिलासा यामुळे मिळालेला आहे. कारण की आपल्या राज्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या हमीभाव आणि खरेदीसाठी आवश्यक अधिकाधिक केंद्रे वाढवण्याबाबत सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्यासोबत चर्चाही केली आहे आणि या संदर्भात केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी सकारात्मकताही दर्शवली आहे. आणि त्यामुळे आता आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार कापूस हमीभावामध्ये यावर्षी ऐतिहासिक वाढ झाली आहे आणि मध्यम धागा कापसाला यंदा प्रति क्विंटल सात हजार एकशे वीस एकवीस रुपये हमीभाव हा निश्चित करण्यात आला आहे. तर त्यासोबतच जर लांब धागा असेल तर अशा लांब धागा कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये म्हणजेच की जवळपास साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल एवढा भाव हा निश्चित करण्यात आला आहे. जर पाहायचं झालं तर गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये हा भाव जो आहे तो पाचशे एक रुपये प्रति क्विंटल या एवढा वाढला आहे, म्हणजे की प्रति क्विंटल पाचशे रुपयांची वाढ ही करण्यात आलेली आहे. आणि राज्यामध्ये कापूस खरेदीची व्यवस्था आहे तर याच्यासाठी सुद्धा नियोजन लावण्यात आलेलं आहे. कारण की जवळपास आपल्या राज्यामध्ये कापूस लागवडीखालील क्षेत्र जे आहे ते चाळीस पॉईंट त्र्याहत्तर लाख हेक्टर एवढं क्षेत्र आहे आणि याचं अपेक्षित उत्पादन जर पाहिलं तर जवळपास चारशे सत्तावीस पॉईंट सदुसष्ट लाख क्विंटल म्हणजे जवळपास बेचाळीस पॉईंट सत्याहत्तर लाख मेट्रिक टन एवढं उत्पादन कापसाचं अपेक्षित आहे. आणि एवढ्या कापसाची खरेदी आहे तर ती कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे की सी सी I मार्फत खरेदी करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या कापसाच्या खरेदीसाठी जवळपास एकशे एकवीस खरेदी केंद्र आहेत तर ती मंजूर करण्यात आलेली आहेत आणि अतिरिक्त तीस खरेदी केंद्राची मागणी अजूनसुद्धा प्रस्तावित आहे. आणि जवळपास सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एकाहत्तर केंद्रावर पंचावन्न हजार क्विंटल म्हणजे जवळपास अकरा हजार गाठी कापूस खरेदी करण्यात आलेली आहे. आणि सध्या जो बाजारभाव आहे तर चालू बाजारभावानुसार जवळपास सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे सध्या कापसाला भाव हा मिळत आहे. त्यासोबतच आता सोयाबीनच्या भावात देखील लक्षणीय वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की जो काही जुना हमीभाव होता तो गेल्या वर्षीचा पाय झाला तर आता सध्या हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एवढा करण्यात आलेला आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये तीनशे रुपयांनी हा भाव वाढवण्यात आला आहे. चार हजार सहाशे रुपयाची जी काय आहे तर ती वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की सोयाबीन उत्पादन आणि खरेदीचं जे काही म्हणजे लागवडाखालील क्षेत्र आहे तर ते पन्नास पॉईंट एकावन्न लाख हेक्टर एवढं उत्पन्न आहे. आणि विशेष म्हणजे की सव्वीस जिल्ह्यामध्ये पाचशे बत्तीस खरेदी केंद्र यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. आणि विशेष म्हणजे की आपल्या या दोन्ही पिकांसाठी मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत, जे म्हणजे की आपल्या दोन्ही पिकांसाठी खरेदी केंद्राची संख्या वाढवण्याचे निर्देश आहेत. त्यासोबत खरेदी प्रक्रिया सुरळीत व पारदर्शक ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
त्यासोबतच शेतकऱ्यांना त्वरित पैसे मिळवण्याची व्यवस्था करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. तसेच खरेदी केंद्रावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश सुद्धा यावेळी देण्यात आलेले आहेत. आणि सोयाबीन खरेदीसाठी जवळपास आपला नाफेड आहे, या एन सी सी एफ आहे, महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई, त्यासोबत विदर्भ पणन महासंघ नागपूर आणि पृथ्वा शक्ती फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्यासोबत महाकिसान संघ फार्मर प्रोड्युसर कंपनी, तसेच महाकिसान वृद्धी फार्मर प्रोड्युसर कंपनी या सहा सोयाबीन खरेदी केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. या खरेदी इथे सुरू आहे आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे आपल्या राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य मोबदला मिळणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होण्यास मदत होणार आहे. आणि या वर्षामध्ये दोन्ही पिकांसाठी मिळालेला वाढीव हमीभाव हा शेतकऱ्यांसाठी देवाची भेटी ठरली आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाचं म्हणजे की ज्यानंतर इथे आपल्या राज्यामध्ये जी सत्ता आहे किंवा जे न्यू मीडिया आहे, मीडिया न्यूज आहेत, तर यानुसार आपल्या राज्यामध्ये महाविकास महायुती सरकारची सत्ता स्थापन होण्याचे लक्षण जे आहे ते दिसून येत आहेत. आणि असं झालं तर आपल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी आणि लाडक्या बहिणांना पंधराशे रुपयावरून सहाशे रुपयाची वाढ करून एकवीसशे रुपयांचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती. तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर ताबडतोब आताच्या आता चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.